हे आम्ही 12 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. आमच्याकडे जे 20 दिवसात जे पहिल्यापासून जे रोटेशन होतं ते कमी करून त्यांनी आता 10 दिवसाचं रोटेशन आम्हाला दिलंय. ते 10 दिवसामध्ये 10 गावं कव्हर होत नाही, एका दिवसात एक गाव होत नाही. एका गावाला निदान 2 दिवस तर फुल गेजनं पाणी पाहिजे आम्हाला. तसं जामगाव बुद्रुक आणि जामगाव खुर्द या 3 गावाला फक्त 2 दिवस पाणी सोडलं. त्या 2 दिवसातलं 40 तास पाणी 22 मायनरला सोडलं. राहिलेल्या फक्त 8 तासात फक्त फक्त ह्याला वटवट्याला सोडलं. त्यामुळे वटवट्याचं कुठलंच भरणं झालं नाही. फक्त यांनी कॅनल भिजवला, शेतात कोणाच्या पाणी गेलं नाही कोणाचं. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे कादे साहेब आम्हाला सांगते की वरून फ्लो कमी आहे, धरणातूनच फ्लो कमी आहे. आमचा काही मोठा कॅनल नाही पेनूर सारखा मोठा कॅनल, आमचा कॅनल लहान आहे. जिथनं आता जेवढं पाणी निघतं तेवढं आमच्या कॅनलमध्ये बसतंय, फुल गेजनं पाणी येतंय. आणि त्यांनी चुकीची माहिती सांगते वरनं फ्लो कमी आहे आणि त्यामुळे पाणी कमी पोचतंय आमच्या कॅनलला. तसं न करता आणि कमी पाणी सोडून 20 दिवसाचं रोटेशन असताना त्यांनी 10 दिवसाचं रोटेशन घेतलं आमचं. 10 दिवसात कुणाचंच भरणं झालं नाही.
आमच्या ह्या 3-4 गावावर <clears throat> त्या प्रशासनानं एवढा अन्याय मोठा केला आहे. कारण खाली काय राजकीय नेत्यांनी फोन करून त्यांना आमचं जे पाणी 20 दिवसाचं रोटेशन होतं ते खालच्या राजकीय मोठ्या लेवलच्या नेत्यांनी त्यांच्याकडे पाणी पळवलं. <clears throat> आता 45 दिवस पाठीमागं सीना नदीमध्ये पाणी सोडून दिलं. आमचं 20 दिवस जे पाणी होतं ते आलं असतं आमच्या लेवलला आलं असतं, त्यांना ते आता ही पाणी त्यांनी विनाकारण आमचं पळवून नेलं. आम्हाला 20 दिवस आमची मागणी एवढंच की आमचं रोटेशनचं पाणी आम्हाला द्या आणि उरलेलं पाणी जे काय आहे ते तुम्ही घेऊन गेला तर चालतंय.
पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं वटवटे संघर्ष समितीचा वटवटे संघर्ष समितीचा.
आज गेली 3 दिवस झालं आम्ही वटवटे, जामगाव, जामगाव बुद्रुक, जामगाव खुर्द या तिन्ही गावातील शेतकरी तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं आहे. याचं कारण असं आहे की उजनी कालव्यातून जो वटवटे जामगाव या गावामध्ये आम्हाला पाणी यायचं, पहिल्या रोटेशन प्रमाणे येणारं ते तो कालावधी त्यांनी 25 दिवस लेट केला आणि 25 दिवस लेट केला तो केला, आहे ही आमच्या गावाला पाणी फक्त जो मोठा कॅनल आहे तो ओला केला आणि फोटो काढून साहेबांनी वरती पाठवून, आणि परवा कादे साहेब आमच्याकडे आले होते व्हिजिट द्यायला, त्या कादे साहेबांनी आम्हाला पत्र दिलं. या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की 5 ते 7 हे 2 दिवस पाणी वाघोली वटवटे दोन्ही जामगावला सोडलं, परंतु त्यांच्यासोबत अधिकारी यादव साहेब म्हणून होते. 5 ते 7 ह्या दरम्यान पाणी आलेलं 40 तास 22 मायनरला वाघोलवाडी या गावाला पाणी त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी तिथं मान्य केलं. राहिले 8 तास, ह्या 8 तासामध्ये वटवटे दोन्ही जामगाव ह्या गावांना 2-2 तास कॅनल फक्त वल्ला झाला, परंतु कुठल्या शेतकऱ्याला कुठल्या शेतीच्या पाण्याला कुठल्या पिण्याच्या पाण्याला कुठल्या ही गेलेलं नाही. याचं कारण ह्या अधिकाऱ्यांनी आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनीच ही खोटी माहिती मनमान्याने दिलेली असता त्यांनी कागद हा फाडून टाकला हा कागद, आणि त्यांनी सांगितलं की हे पाणी आमच्या हातात काही नाही, हे सगळं वरून वरच्या पुढारी लेवलनं हे वरच्या लेवलनं झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमच्या हक्काचं पाणी आमच्या गावातील जामगाव असो वटवटे असो या गावातील 400-400 500-500 300-300 एकर सगळ्यांच्या जमिनी उजनीला गेलेल्या आहेत. हे आमच्या हक्काचं पाणी आहे. आणि राहिला प्रश्न आमच्याकडे आता रात्रीचा पाऊस झाला तो सुद्धा पाऊस आमच्याकडे रात्री सुद्धा झालेला नाही, त्यामुळे आमच्याकडे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवलेला आहे, जनावरांच्या चाऱ्याचा पाण्याचा प्रश्न उद्भवलेला आहे आणि ऊस तर होरपळून गेलेत. परंतु ज्या चाऱ्यासाठी आम्ही वैरणी केल्या होत्या कडवळ मकवान ह्या वैरणी सुद्धा पांढऱ्या शुभ्र झालेत, त्याच्यामुळे आम्हाला पाणी मिळणं हे खूप गरजेचं आहे. आणि जर का उद्यापर्यंत त्यांनी आम्हाला 15 तारखेपर्यंत पाणी देतो असे बोललेत, जर का 15 तारखेपर्यंत आम्हाला पाणी नाही मिळालं तर परवापासून अमरण उपोषण इथे चालू असेल.
पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
गेले 3 दिवस झालं जामगाव वटवटे आम्ही शेतकरी आम्हाला पाणी पाहिजे यासाठी इथं येऊन आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन. यामध्ये पनमने असू द्या, पटेल असू द्या, काकडे, सर्व शेतकरी.
परंतु काय अधिकारी लोक आहेत ते फक्त आश्वासन हे देत चाललेले आहेत. मला वाटते आता 16-15 तारखेला पाणी सोडतो म्हणले, तर तोपर्यंत आम्ही आता वाट इथंच बघत बसलोय आणि जोपर्यंत आम्ही पाणी आम्हाला देत नाहीत तोपर्यंत ही जे काही आंदोलन असंच राहील. हा, आणि नंतर 16 तारखेच्या नंतर जर आम्हाला पाणी जर नाही दिलं तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे. आता सध्या होनमने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मोहोळ तालुक्यात ह्या भागामध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झालाय, पण तिकडे कोणत्याही प्रकारे पावसाचं प्रमाण कमी आहे. जनावरं जे आहेत ते खरंच जामगावची परिस्थिती अशी आहे की जामगावला फक्त पाणी येऊन पोचलंय, ते 2 तास वगैरे काहीच नाही, फक्त कॅनल सुद्धा ओला झाला नाही आमच्याकडे. काय काय ठिकाणी फक्त वटवटेच्या साईडलाच पाणी आलेलं आहे. तुमचं जे काय भाग आहे, हा मेन कॅनल, पण कोणत्या दाराला किंवा कोणत्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी गेलेलं नाही. त्यामुळं खरंच जनावरांची जी परिस्थिती आहे ती सध्या आम्हाला स्वतः तिथं असल्यामुळं वरडतायत जनावर, त्यामुळं पाणी ही सोडणं खूप गरजेचं आहे आणि पाणी सोडावं हीच अपेक्षा करतो. आणि जे काय पाणी रोटेशन नुसार जे आहे, किती दिवसाचं आहे सर? हा, त्या पद्धतीनं आमचं जे पाणी आहे तेवढं तुम्ही पाणी दिलं पाहिजे, हीच आमचा मागणी आहे आणि ते आम्हाला मिळावं. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.